तर आज आपण मस्त अशी चमचमीत वांगा बटाट्याची भाजी करतोय आणि त्यामध्ये हा आपण हिरवा पावटा घालणार आहे. हिरवा पावटा घातल्याने ना भाजीची चव खूप छान लागते, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. वांगी अशी या पद्धतीने कट करून घ्यायची, म्हणजे एका वांग्याची मी इथे 4 भाग करून घेतलेले आहे. आता एका भांड्यामध्ये पाणी घातलं आहे, त्याच्यामध्ये ही वांगी आणि बटाटा कट करून घातला आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं म्हणजे वांगी काळी पडत नाही. आता हे साईडला ठेवून घ्यायचं आणि आता याच्यासाठी एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घातलेला आहे, आलं घातलेलं आहे, सोबतच कोथिंबीर आणि 2 चमचे इथे खोबरा किस घेतलेला आहे. खोबरा किस नसेल ना तर खोबऱ्याचे काप करून टाकले ना तरीही चालेल. आणि हे बघू शकता वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवून घ्यायची, याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, मोहरी आणि जिरं घातलं आहे. मोहरी जिरं चांगलं तडतडून झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा, कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याच्या पाण्याने याची टेस्ट खूप छान लागते. आता हे कांदा चांगला परतून घ्यायचा. नंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ना ते घालायचं. वाटण थोडंसं परतून घेतल्यानंतर आपण जे पावट्याचे दाणे होते ना ते आधीच टाकून घ्यायचे, म्हणजे मसाल्याबरोबर ते देखील शिजेल, कारण ही दाणे आहे ना शिजायला थोडासा वेळ लागतो. तरी ते हे दाण्यासोबत आपण हा मसाला चांगला परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला टमाटर घातला आहे, लाल तिखट, धनेजिरे पावडर, हळद पावडर, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. आणि आता हे चांगले मसाले मिक्स करून घ्यायचे. आता हे आपले मसाले ना ते चांगले परतून झाल्यानंतर टमाटर शिजायसाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे मसाला खाली लागणार नाही. तर आता टमाटर शिजायसाठी आपण हे झाकून 2-3 मिनटं शिजवून घेऊ. टमाटर चांगले गळले पाहिजे. तर 2-3 मिनटं झालेत आणि ह्या बघू शकता मसाला आपला तयार झालेला आहे. टमाटरसुद्धा मस्त असे गळलेले आहे. आता याच्यामध्ये जे आपण वांगी बटाटे ठेवले होते ना पाण्यामध्ये ते घालून घ्यायचे आणि आता चांगलं हे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आणि झाकणीवर पाणी ठेवायचं आणि चांगले मसाल्यामध्येच हे वांगे बटाटे होऊ द्यायचे. तर मी इथे 4-5 मिनटं असंच झाकून शिजवून घेतलं होतं आणि आता हे चांगलं मिक्स करून घेतलं. आणि आता याच्यावर जे ताटलीवर आपण पाणी ठेवलं होतं ना ते घालून घ्यायचं आणि आता एकदा मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला झाकून परत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वांगी बटाटे ना चांगले मऊसूत शिजले पाहिजे, तेव्हाच भाजीची चव छान लागते. आणि हे चांगले मी शिजवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून घेतली आहे आणि मस्त अशी चमचमीत आणि रसरशीत आपली ही वांगे बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आणि पावटा घालून केली ना तर याची चव खूप छान लागते, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि ही गरमागरम वांगे बटाट्याच्या भाजीसोबत जर ही टम्म फुगलेली भाकर मिळाली ना तर वा वा काय मज्जा येते ना. मस्त कडाक्याची थंडी आणि मस्त अशी गरमागरम वांगा बटाट्याची भाजी, त्यासोबत ही गरमागरम भाकर खायची, वा काय मस्त अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye.